नमस्कार, चला तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी वटसावित्री स्पेशल आज काहीतरी वेगळं मस्त असं छान दिसणारा दागिना तुम्हाला दाखवत आहे. तो खूप छान आहे, पटपट सांगा आणि स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. तुम्हाला आवडला की पटकन मेसेज टाका. कुणाला कुणाला आवडतो, कोण कोण इंटरेस्टेड आहे ते फास्ट सांगा. मी दाखवत आहे तुम्हाला आज स्पेशल वटसावित्री पौर्णिम्याचं घालणारी ही मोत्याची नथ. बघा किती सुंदर आहे ही मोत्याची नथ. मध्ये पिंक कलरचा खडा जाणार आहे, राणी कलरचा, खाली आहे ती ग्रीन कलरचा मोती आहे कुंदनमध्ये. हे बघा किती छान सुंदर नाजूक अशी मोत्याची नथ आहे, किती छान आहे बघा, गोड किती चेहऱ्याला खूप छान दिसते मोत्याची नथ. नश असला ना तर कोणता पण सण खूप सुंदर असा सुरेख दिसतो. हे दागिना खूप सुंदर दिसतोय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मोत्याची पण आहे, गोल्डन पण आहे, जे तुम्हाला कोणची पण नथ आवडेल का ते मी दाखवते. कलरमध्ये पण आहे, गोल्डन पण आहे, दोन्ही कलर आहेत. जे पाहिजे ते तुम्ही मागू शकतात. हे बघा, हे तर बघा किती सुंदर आहे. ह्याचा खालचा ब्लू कलर आहे मोत्याचा, मध्ये लाल कलरचा मोती आहे गोल्डनमध्ये, साईडचे गोल्डन आहे, आतमध्ये रेड कलरचा मोती आहे आणि वर जाणार आहे ते कुंदन ग्रीन कलरचा आहे. बघा खूपच सुंदर गोल्डन कलरची नथ आहे ही, छान दिसते. काठपदर साडीवर तर खूपच छान गोड एकदम मस्त दिसते पैठणीवर. बघा कोण कोणाला फास्ट आवडते ते सांगा फास्ट. अजून मी ह्याच्यात डिझाईन दाखवणार आहे. हे बघा, ही पण डिझाईन खूप सुंदर आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते ती. सिंगल अशी वेल वेल एकदम नाजूक वेलाची डिझाईन आहे. व्हाईट कलरचे मोती आहे, बाजूनी ग्रीन कलरचे मोती आहे तिथे साईडला, आणि आतमधून जाणार आहे ते ब्ल्यू कलरचे मोती आहेत आणि खालून व्हाईट कलरचा मोती आहे आणि वर पण व्हाईट कलरचा आहे. तर बघा खूप सुंदर दिसते ही साडीवर नथ. तुम्ही फास्ट सांगा तुम्हाला कोणची आवडती नथ ते. आणि अजून पण ह्याच्यात क्वालिटी आहेत भरपूर.
तुम्ही फक्त सांगा मला तुम्हाला कोणची आवडते ते. हे बघा, ही गोल्डन कलरची खूप सुंदर दिसते. हे पण गोल्डन कलरमध्ये साईडने गोल्डनचे मोती आहेत, आतमध्ये लाल कलरचा आहे खालचा आणि वरचा आतमधला आहे तो ग्रीन कलरचा आहे. तर बघा किती छान दिसतोय. खूपच सणाला तर खूप छान दिसतो, गोड दिसतात, चेहरा एकदम सुंदर असा उचलून दिसतो नथाने. हे बघा, हे तर किती छान आहे. शॉर्टमध्ये छोटीशी एकदम छोटी नाजूक नथ आहे हे. बघा हे नथ किती छान दिसते इथे. गोल्डन कलरची मोती आहेत, आतमध्ये रेड कलरचा आहे. खूप सुंदर आहे नथ हे. सांगा फास्ट. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही मला सर्वांनी J S collectionना सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच मला अनुभव देत राहा. तुम्हाला कोणचं आवडतंय कोणचं नाही, मार्गदर्शन मी देईन तुम्हाला. धन्यवाद.